अमरावती जिल्ह्याच्या इतिहासात कधीच नव्हे ते आता महिला राजचे चित्र दिसून येत आहे. देशाच्या संविधानामुळे महिलांना भारत देशातील महत्त्वाच्या पदावर काम करण्याची संधी मिळून येत आहे. आता अमरावती जिल्ह्यात सर्वच राजकीय, शासकीय पदावर महिला आरूढ झाल्या आहेत. अमरावती जिल्ह्याच्या खासदार पदावर अमरावतीच्या जनतेने नवनीत कौर यांना खासदार बनविले आहे. तर अमरावती जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावर ॲडव्होकेट यशोमती ठाकूर, अमरावती शहरातील जनतेने एक महिला म्हणून सुलभा खोडके यांना मतदान करून त्यांना आमदार बनविले आहे. तर मनपाच्या उपमहापौर कुसुम साहू, भाजप जिल्हाध्यक्ष निवेदिता चौधरी, राष्ट्रवादी पक्षाच्या प्रदेश प्रवक्ता पदावर अमरावतीच्या रहिवाशी असलेल्या तेजस्विनी बारबदे यांच्या हाती सूत्रे आहेत. या व्यतिरिक्त शासकीय क्षेत्रातील महत्त्वाच्या वरिष्ठ पदावर अमरावती शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्था पदाची सूत्रे IPS असलेल्या पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह या महत्त्वाची भूमिका बजावित आहे. आता पुन्हा अमरावती जिल्ह्याचे महत्त्वाचे पद असलेल्या जिल्हाधिकारी पदावर पवनीत कौर यांची नव्यानेच नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे अमरावती जिल्ह्यात आता राजकीय, शासकीय सर्वच महत्त्वाच्या पदावर महिला रुजू झाल्या आहेत. त्यामुळे आता अमरावती जिल्ह्यात महिला राज असल्याचे चित्र दिसून येत आहे, असे म्हणण्यास वावगे ठरणार नाही. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.